क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अंतर्गत घेण्यात येणाऱ्या शालेय राज्यस्तरीय स्पर्धेत जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या खारघर येथील रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनी इशिता प्रशांत शिंदे हिने वुशू या खेळ प्रकारांमध्ये कांस्य पदक पटकावले आहे. तसेच विद्यालयातील अजित राजेंद्र झिने आणि सलाउद्दीन जहीर पटेल या विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. याबद्दल संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे vice chairman Y T Deshmukh, board of director Sanjay Bhagat, विद्यालयाच्या प्राचार्या निशा नायर उपस्थित होत्या. विद्यालयातील अजित राजेंद्र झिने यांची अहिल्यानगर येथे होणाऱ्या कुस्ती या खेळ प्रकारामध्ये राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सलाउद्दीन जहीर पटेल या विद्यार्थ्यांची देखील वेटलिफ्टिंग या खेळ प्रकारांमध्ये नाशिक मनमाड येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. या विद्यार्थ्यांना विद्यालयातील क्रीडा शिक्षक प्रवीण पाटील आणि संभाजी जाधव यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व विद्यार्थ्यांचे लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी अभिनंदन करून त्यांचे कौतुक केले.